राम राम मंडळी, आपल्या कामाच्या गडबडीत आपण एवढे गुंतून जातो की आपल्याला निसर्गाचा शांत स्पर्श, मातीचा गंध आणि माणुसकीची ऊब विसरायला होते. म्हणूनच आम्ही तुम्हाला घेऊन आलो आहोत एका खास छोट्याशा पण हृदयात घर करणाऱ्या गावात, जिथं पहाटेच्या धुक्यातून उगवणारा सूर्य, बैलजोडीच्या घंटा आणि चुलीवरच्या पोळीचा सुवास तुम्हाला शहराच्या सगळ्या थकव्याला विसरायला लावतो. इथले लोक म्हणजे साधे, सरळ पण अतिशय प्रेमळ. त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य आणि डोळ्यातील आपुलकी हाच आमचा खजिना. तर चला आमच्या गावाला, म्हणजेच लामकाणीला. मित्रांनो, आता आम्ही आलोय आमच्या घरी. हा आहे आमच्या घरचा गायवाडा आणि या आहेत आमच्या गौमाता.
कुठलं आहे?
कृष्णा.
किती वर्षाची आहे?
हे आहे 1.25 वर्षाची.
आणि दूध देते का ते आता?
नाही, आता त्या दिवशी तर लावली. वासरूच काय देते. हे सरस्वती.
किती वर्ष झाले आपल्या घरी?
हे झाले 7-8 वर्ष.
हो काय?
8 वर्ष झाले.
ते?
हे यमुना. यमुना
सर्वात
किती झाले? 10, हा सर्वात मोठी आहे.
हां.
10-11 वर्ष झाली.
हो काय? आणि दूध देते ना ते? किती दूध?
नाही, सध्या गाभण आहे, जमते 15 दिवसात.
सर्वात छोटी.
सर्वात छोटी कोणती आहे?
सर्वात छोटी ती आहे.
सर्वात छोटी पहिली वाली. काय नाव होतं तिचं?
कृष्णा.
कृष्णा. हे सरस्वती.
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 आणि हे
कावेरी.
यमुना, यमुना.
यमुना. यमुना.
हा, हे आहे कावेरी.
हे आहे कावेरी.
हे आहे कावेरी. हे कावेरी.
आता पिल्लू कोणत्या गाईचं वारलं?
तिथं गंगा. हे गंगा. पहिली गंगा यायच्यापेक्षा मोठी होती सर्वात, ते वारले. त्याच्यानंतर हिचं नाव गंगा. गंगा. हे ह्या दोघी दूध देतात. तिचं नाव गोदावरी आहे, गोदावरी.
गोदावरी.
हे फक्त 5 महिन्याची आहे.
ओ.
नोव्हेंबरच्या शेवटी शेवटी झाली. ती कुठेच्या थोडीशी मोठी आहे.
बिल्लू, बिल्लू म्हणून राहिली, बिल्लू म्हणून राहिली याला. पिल्लू म्हणते ना, पिल्लू असा.
आमचं घर थोडं उंचावर असल्यामुळे थोडं वर चढून जावं लागतं.
चाल रे.
चला या आता घरात या. कसं खाते का बुबू?
आणि हे आहे आमचं घर. ही आमची बंगडी.
पहाटेच आल्यामुळे गाई म्हशीचं दूध कसं काढायचं हे पण बबडूला पाहायला मिळालं
ए, बकेटमध्ये बकेटमध्ये. काय मजा येते काय? बस.
आणि ताज्या ताज्या दुधाचा आस्वादही घेतला.
अजून अजून एक वेळा.
आणि मग कुक्कू आणि बबडूला त्यांच्या मोठ्या आईने त्यांना गाईच्या एका छोटूशा बेबीला भेटवलं. मग आली ट्रॅक्टर राईडची वेळ. बबडूच्या आबांनी ट्रॅक्टरवर बसवून बबडूला शेतात नेलं. ट्रॅक्टर चालवता येत नाही म्हणून काय झालं, एक फोटो तो बनताय ना बॉस. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण घर दाखवणार आहे. नक्की भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.